मोहोळ विधानसभा राखीव मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांनी मोहोळ तालुक्यातील कोरवली येथे बोर पाडून मोटार बसवून दिली आहे. यामुळं दलित वस्तीतील कायमचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. रविवार दिनांक नऊ जून रोजी कोरवली येथील भीमनगर दलित वस्तीमधील ग्रामस्थांसाठी समाजसेवक राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून पाण्याची सोय सुरू झाली आहे. खरे यांचे बंधू विजय खरे यांच्या हस्ते पाण्याच्या बोरची पूजा करण्यात आली. यावेळी धर्मात कांबळे, शंकर तीर्थे, विक्रम तीर्थे, बबन कांबळे, दत्तात्रय कांबळे, कोरवली वासिक तीर्थे, अविनाश गायकवाड, प्रकाश तुपलोंडे, शहाजी तीर्थ तीर्थे, सुरेश तीर्थे, गणेश तीर्थे, तानाजी कांबळे, स्वप्नील तीर्थे, अमर तीर्थे, सागर कांबळे, विनोद तीर्थे, विशाल तीर्थे, अजय माऊली तीर्थे, गौतम तुपलोंडे, राहुल कांबळे आदींसह महिला, पुरुष, कोरवली ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.